नाशिक सेंट्रल जेल आणि शासकीय रुग्णालय डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका बंदी कैद्याचा जीव गेल्याची तक्रार त्याच्या नातेवाईकांनी केली आहे. अहिल्यानगर येथील भाऊसाहेब कुशाबा झावरे वयवर्ष पासष्ट हे काही कारणास्तव नाशिक सेंट्रल जेल येथे बंदी होते. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या शरीरातील साखरेचं प्रमाण वाढल्यामुळे त्यांना नाशिकच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. झावरे यांची शुगर साडेसहाशे वरून साडेचारशे वर आली. एवढी शुगर असताना देखील नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना डिस्चार्ज दिला. उपचार पूर्ण झाला नसूनही सेंट्रल जेलच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना पुन्हा सेंट्रल जेल येथे बंदी केलं. आधीच वाढलेली शुगर यामुळे महिनाभर ते शरीरातील व्याधींशी लढत होते. महिनाभरात त्यांना पुन्हा उपचाराची गरज असताना देखील कर्मचाऱ्यांनी त्यांना उपचारासाठी नेलं नसल्याचा आरोपही रुग्णाच्या नातेवाईकांनी केलाय. एकवीस मे रोजी त्यांची तब्येत खालावली असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. ही गोष्ट नातेवाईकांना समजताच त्यांनी नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात धाव घेत डॉक्टरांच्या निष्काळजीपणा तसेच सेंट्रल जेल येथील अधिकारी व कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळे भाऊसाहेब कुशाबा झावरे यांचा मृत्यू झाल्याचा आरोप केलाय. जोपर्यंत बंदी रुग्णाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा निर्णयही नातेवाईकांनी घेतलाय.
नमस्कार, मी अतुल झावरे. माझे वडील काही कारणावश नाशिक जिल्हा ॲडमिट होते. अं, नाशिक जिल्हा बंदी होते आणि दहा तारखेला त्यांना इथं नाशिकला आणलं होतं. दहा तारखेला दहा तारखेला ईद होती, त्या दिवशी इथं आणलं होतं नाशिकला. त्यानंतर ते एक चार पाच दिवसांनी ते आम्हाला जेलचा फोन आला की बुवा तुमच्या वडिलांना सिव्हिल ॲडमिट केलं आहे म्हणून. सिव्हिल ॲडमिट कशा करता केलं की त्यांचा शुगर हाय झाली होती, साडेसहाशे शुगर झाली होती आणि त्यांना निमोनियाचा त्रास होता, याकरता त्यांनी ॲडमिट केलं होतं. त्यानंतर आम्ही अकरा तारखेला किंवा नाही, सॉरी, तारीख मला आठवत नाही, पण एकवीस तारखेच्या आधी अर्धा दिवस आम्ही हजर झालो नाशिकला सिव्हिलला. नाशिकला सिव्हिल हजर झाल्यानंतर त्यांना दहा दिवस आम्ही I C you treatment दिली I C यूची. I C यूच्या ट्रीटमेंट चालू असताना सलग दहा बारा दिवस त्यांची शुगर साडेसहाशेची फक्त चारशेवर आली, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे. ठीक आहे, दहा दिवसानंतर प्रशासन निर्णय घेतला की यांना कॅज्युअलिटीला हलवायचं. ठीक आहे, आम्ही त्याला मान्यता दिली, हलवा म्हणलं काय हरकत नाही. कॅज्युअलिटीला हलवलं होतं. त्यानंतर तीन दिवसांनी जेल प्रशासनचा जे डॉक्टर आहेत, काय नाव त्यांचं, आतिक अत्तार, अत्तार ते इथं आले आणि पोलीस आले आणि इथल्या डॉक्टरांना भेटले ऑफिसमध्ये की म्हणले पेशंटला घेऊन जायचं. पण ठीक आहे, पेशंटला घेऊन जाणं का होईना, पण पेशंटला काय घेऊन जायचंय? पेशंट तुम्ही सद्यस्थिती काय पाहिली का, शुगर किती काय आहे ते काहीच नाही पाहिलं तुम्ही आणि पेशंटला घेऊन गेले. ठीक आहे, आमच्याकडे डिस्चार्ज कार्डचं त्याची आमच्याकडे प्रत आहे, त्याच्यावरती चारशे दहा रो शुगर आहे. तर ह्या स्टेजला पेशंटला घेऊन जायची गरज काय होती? आमचा पेशंट काय आतंकवादी नव्हता, आमचा पेशंट काय बलात्कारी नव्हता, आमचा पेशंट काय तीनशे दोन केलेला नव्हता.
काय गरज होती आमच्या पेशंटला तुम्हाला घेऊन जायची इथून?
उपचार चालू असताना
कशासाठी? उपचार चालू असून तुम्ही घेऊन गेले का? कारण याच्या कारण तुम मागे तुमचं काय अर्थकारण दडलंय का? तुम्हाला पैसे पाहिजेत का? पैसे या अर्थाने म्हणतोय मी, कशासाठी? आणि पेशंटला तुम्ही खांद्यावरती हात ठेवून देताय त्या दिवशी, म्हणजे तुम्हाला एकदम काय साध्य करायचं? पेशंट एकदम बरोबर ठणठण बरोबर बरोबर बरा आहे म्हणून असं साध्य करायचं आहे का? मला ह्या प्रकरणात फक्त आज माझा बाप गेलेला आहे, मला आज काहीच नको.
यांच्या निष्काळजीपणामुळे
माझा बाप इथं आज आठ दिवस पडला तर हरकत नाही, पण मला या ज्या घटनेला जे दोषी आहेत, इथले डिस्चार्ज डॉक्टर, सिव्हिलचा डॉक्टर जो घ्यायला आला होतो आणि जेलचा कोण असेल तो प्रशासनाचा अधिकारी, मग थोडक्यात जेलर, इतक्या दिवसात त्यांना आतमध्ये नेल्यानंतर त्यांना तिथं वीस दिवस आतमध्ये ठेवल्यानंतर त्यांनी आम्हाला बोलले की जेलच्या दवाखान्यामध्ये ठेवतो.
नाही. डॉक्टर, प्रशासन, डॉक्टर
बस जेलच्या दवाखान्यात तुम्हाला एवढीच जर सुविधा होती तर तुम्ही इथं का आणलं, कशासाठी आणलं तुम्ही? बरं इतक्या दिवसात तुमच्या माझ्या वडिलांना शुगर का कमी झालं जेलमध्ये? बरं नाही कमी झालं, हरकत नाही. तुम्हाला सिव्हिल भांडलं होतं का तुम्हाला परत ऍडमिट करायला?
ठाकरे डॉक्टर, Charudatta doctor,
कशासाठी तुम्ही माझ्या वडिलांचा बळी घेतला, नाहक बळी का घेतला? मला याचं उत्तर पाहिजे. आणि जोपर्यंत ह्या चार पाच लोकांना कारवाई होत नाही तोपर्यंत मी बॉडीला हात लावणार नाही. हिंजाळ discharge का डिस्चार्ज देणारे
Thackeray, Charudatta Thackeray,
Charudatta Thackeray,
Charudatta Shinde
Charudatta Shinde, Thackeray आणि डॉक्टर सिव्हिल डॉक्टर जे घ्यायला आले ते अत्तार, ते ह्या सर्व घटनेला सर्व जो दोषी हे चार पाच जण आहेत.
यांच्या निष्काळजीपणामुळे यांच्या निष्काळजीपणामुळे
यांचं याच्यात काही जात नव्हतं ना. माझ्या वडिलांना ट्रीटमेंट भेटली असती, शुगर क्लिअर झालं असतं, आम्ही आमचा आरोपी घेऊन गेलो असतो जेलला, जेलला परत जामीन झाला असता, आम्ही आमच्या घरी सुखी, तुम्ही तुमच्या घरी सुखी. आमची मागणी यात आहे ना, यात यात ह्या सर्व गोष्टींवर जे दोषी आहेत याच्यावर आम्हाला कोणत्या परिस्थितीत उपाय झाला पाहिजे आणि हे सस्पेंड झालेच पाहिजे.
दोषींवर कारवाई,
तो तोपर्यंत काही होणार नाही.
त्याशिवाय आम्ही ताबडतोब.
ही काळ्या दारूची रेष.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.